नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita police Thane हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांचा सन्मान सोहळा तहसीलदार सो यांचे कार्यालयाचे बैठक हॉलमध्ये प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विभाग VITA विपुल पाटील, नायब तहसीलदार श्रीमती कोकाटे, नायब तहसीलदार डॉक्टर साळुंखे व पोलीस अधिकारी अंमलदार यांचे उपस्थितीत संपन्न झाला. सदर पोलीस पाटील सन्मान सोहळ्यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विपुल पाटील यांनी सर्व पोलीस पाटील यांनी मागील मे महिन्यात झालेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आदर्श आचारसंहितेचे तंतोतंत पालन करून तसेच प्रत्यक्ष मतदान दिवशी आपण आपले कर्तव्य अत्यंत चोख व प्रामाणिकपणे तसेच पारदर्शीपणे तसेच पारदर्शीपणे बजावल्यामुळे मतदार बंधू भगिनींना भयमुक्त वातावरणात आपला मतदानाचा हक्क बजावता आला. या आपल्या कामगिरीने प्रशासनास मोलाचे सहकार्य लाभले. तसेच यापुढेही येणारा गणेश उत्सव सण उत्सव व विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण असेच बहुमूल्य योगदान द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून येणारे सण उत्सव गणेशोत्सवामध्येही कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. सण उत्सव व निवडणुका शांततेत संपन्न होईपर्यंत मी अशाच प्रकारे कामगिरी करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. तर प्रांत अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी खानापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये अत्यंत चांगली कामगिरी केल्यामुळे सदरच्या निवडणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. तसेच यामागील निवडणुकांतही पोलीस पाटील यांनी आपले कर्तव्य उत्तम प्रकारे बजावले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून यापुढील काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्येही अशीच कामगिरी करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्व पोलीस पाटील यांना उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विभाग VITA तसेच प्रांताधिकारी विक्रम बांदल, नायब तहसीलदार कोकाटे मॅडम, डॉक्टर साळुंखे साहेब यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. Bureau report, seven star news, Vita.